नमस्कार, आपण पाहत आहात एबीएन एक्सप्रेस न्यूज.
नमस्कार, आपण पाहतात एबीएन एक्सप्रेस न्यूज आणि आता एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे चाळीसगावमधून. चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या किसन जोरवेकर तसेच महा महाविकास आघाडीचे माजी खासदार उन्मेष पाटील आणि माजी आमदार राजीव देशमुख यांच्या विरोधात चाळीसगावकर झाले आक्रमक. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता कसे गावकऱ्यांनी त्यांना जोडे मारून त्यांच्या पुतळ्याचे केले दहन.
रिवाल बोल. झाला झाला, जोरवेकर जळाला. चांगला आता बिचारा गेला. चाळीसगावचा पाहुणा, चाळीसगावचा पाहुणा. द्या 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 नाना,
गद्दारांना क्षमा नाही हा माझा शब्द आहे आणि माझा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची भगवी रेष.
जळू द्या, जळू द्या.
गद्दारांना क्षमा नाही हा माझा शब्द आहे आणि माझा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची भगवी रेष.
अग्नी डाग कोण देत आहे? अग्नी डाग. अरे अरे अरे, द्या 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 अग्नी डाग. हो आलो. ते पेट्रोल उडीला डिझेल आहे वाटतं. द्या अग्नी डाग. अ पप्पू दादा, पप्पू दादा अग्नी डाग दे ना. अ बाला अग्नी डाग दे. अ अरे दादा, अरे तूच जाशी पेटी. अ अरे पेट्रोल आहे रे. हा दिला भाऊ, दिला तू अग्नी डाग, जाऊ दे.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.